नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला छान अशी गोष्ट सांगणार आहे, पण ती ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग करू या गोष्टीला सुरुवात. एका शेतकऱ्याची हुशार शेळी ही मो ही कथा थेट मोठ्या कथानकावर आधारित असेल, ज्यामध्ये भावनिक, रहस्यमय, सामाजिक आणि बौद्धिक गोष्टी असतील, जी एक हुशार शेळीने घडवलेली आहे. सुरुवात करूया. भाग एक, सुमारे पंधराशे अधिक शब्द. एका शेतकऱ्याची हुशार शेळी, एक मोठी मराठी कथा. भाग एक छेद सात. एक. गाव, शेतकरी आणि शेळ्यांची गोष्ट. सातारा जिल्ह्यातील सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं एक टुमदार गाव होतं, नांदवडे. गावात फारशी वस्ती नव्हती. एखादं पंचवीस तीस घरांचं खेडं, पण प्रेमळ माणसं, हिरवीगार शेती आणि साधं जगणं. त्या गावात राहत होता बाबूराव कोंडीबा, एक कष्टाळू शेतकरी. वय अंदाजे पन्नाशीच्या आसपास, डोक्यावर गांधी टोपी, शरीराला थोडंसं वाकलेलं, पण हातात अजूनही कामाचा जोर होता. बाबूरावाची जमीन फार मोठी नव्हती. तीन एकर कोरडवाहू शेती, चार गायी, पाच शेळ्या आणि त्याच्या संसारातली दोन माणसं, त्याची पत्नी सुनंदा आणि मुलगा नामदेव. मुलगा शाळा शिकून शहरात गेला होता नोकरी शोधायला, पण बाबूराव गावातच राहिला. त्याचं मन शेतीत आणि प्राण्यांमध्ये रमायचं. दोन. शेळीचा जन्म आणि नवा बदल. एकदा त्याच्या शेळींपैकी एक शेळी सावळी गरोदर होती. थंडीचा दिवस होता, एक पहाटेची वेळ. गावात सगळीकडे शांतता होती. एवढ्यात चिखलामधून जनावरांची ओरड ऐकू आली. बाबूराव धावत गाभाऱ्यात गेला. सावळीने बाळंतपण केलं होतं. ती थकून गेली होती. तिच्या बाजूला एक छोटा पांढराफटक लहानसा बोकड कापरासारखा थथरत होता. त्याचे डोळे वेगळेच चमकदार होते, जणू एखादा माणूसच डोळ्यातून बोलतोय. बाबूरावने त्याला उचलून घेतलं, अंगाला ऊब दिली आणि म्हटलं, या बोकडात काहीतरी वेगळं आहे. हिचं नाव ठेवूया गुजरी. गुजरी. सुनंदा हसून म्हणाली, काय वेगळं नाव आहे. हो बाई, पण हिला पाहिलं ना, वाटतं काहीतरी गूढ आहे तिच्यात, बाबूराव म्हणाला. तीन. गुजरीचं बालपण आणि हुशारी. गुजरी सामान्य शेळ्यांप्रमाणे वाढली नाही. जेमतेम काही महिने झाली, पण ती इतर शेळ्यांप्रमाणे गवत खाण्यात रमली नाही. ती बागेमध्ये वेगवेगळ्या झाडांच्या पानांकडे बघायची. काही पाने खायची आणि काही टाळायची. बाबूरावाने लक्ष दिलं की जी जी पाने गुजरी टाळायची, ती खाल्ल्यावर दुसऱ्या जनावरांना अपाय व्हायचा. एकदा गायींचं पोट बिघडलं. डॉक्टर गावात नव्हते. बाबूराव चिंतेत होता. गुजरी स्वतः कुठेतरी जंगलात गेली. दोन तासांनी परत आली, तोंडात हिरवट वाटोळं पान घेऊन. बाबूरावने हे पाने गायीला दिलं. दुसऱ्या दिवशी गाय एकदम बरी झाली. गावात अफवा पसरली, बाबूरावच्या गुजरी शेळीला औषधं समजतात. लोक हसत होते, पण बाबूरावला वाटायचं, हसू द्या, पण गुजरी काहीतरी वेगळी आहे.
चार. संकटे आणि गुजरीची शहाणीव. त्या वर्षी पावसाने उशीर केला. जमीन कोरडी, विहिरीला पाणी नाही, शेतकऱ्यांचं धान्य मातीमध्ये अडकलेलं. बाबूराव खूप चिंतेत होता. त्याने ठरवलं की शेतात शेंदरी मिरच्यांचं पीक घेऊ. पण कोणत्या भागात लावावं हे समजत नव्हतं. शेताची माती फार विविध प्रकाराची होती. त्यावेळी बाबूरावने गंमत म्हणून गुजरीला वेगवेगळ्या भागांमध्ये हिंडू दिलं. ती काही भागांमध्ये जास्त वेळ थांबायची. बाबूरावने तिथे मिरच्याचं बी टाकलं. आश्चर्य म्हणजे ज्या भागात गुजरी थांबली तिथेच मिरच्या भारी उगवल्या. लोक अजूनही म्हणायचे, बाबूराव वेडाच झालाय. पण त्याच्या गुजरीने जादू केली की काय? पाच. गुजरी आणि चोरांची गोष्ट. एक रात्र होती काळोखदाट. गावात चोरांचा सुळसुळाट सुरू होता. बाबूरावच्या शेतात दोन चोर गाभाऱ्यात घुसले. त्यांच्या हातात धारदार हत्यारं. त्यांनी गायींना, वासरांना, शेळ्यांना पकडायला सुरुवात केली. गुजरीने सगळं पाहिलं. तिच्या अंगात प्रचंड बळ संचित झालं. ती ओरडली जोरात, मॅह, आणि एका चोराच्या पायावर जोरात धाक दिली. तो खाली पडला. दुसऱ्याने चाकू उगारला, पण गुजरीने अंग झटकून त्याला मागून ढकललं. गावकरी धावत आले. चोर पकडले गेले. दुसऱ्या दिवशी गावात मोठा सन्मान झाला गुजरीचा. गावकऱ्यांनी तिला वीर गुजरी असं नाव दिलं. धन्यवाद. चला तर सुरू करूया. एका शेतकऱ्याची हुशार शेळी. भाग दोन. गुजरी हरवते. अचानक गायब होणं. गुजरी. बाबूराव दररोजप्रमाणे सकाळी गाभाऱ्यात आला. पण आज वातावरण काही वेगळंच होतं. सर्व शेळ्या होत्या, गायी होत्या, पण गुजरी कुठेच नव्हती. गुजरी, त्यानं पुन्हा आवाज दिला. सावळीच्या नजरेत अस्वस्थपणा होता. जनाबाई धावत आली. बाबूराव आणि ती दोघं शेताच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत शोध घेत होते. आंब्याच्या बागेत गेलं, नदीकाठ गाठला, पण गुजरी नव्हती. गावात बातमी पसरली, बाबूरावची हुशार गुजरी शेळी हरवली. काही जण म्हणाले, चोर नेऊन गेले असावेत. काही म्हणाले, जंगलात गेली असावी. पण बाबूराव काही मानायला तयार नव्हता. दिवस गेले, आठवडे सरले आणि अखेरीस एक महिना झाला. सात. गुजरीविना बाबूराव बदलतो. गुजरी गेल्यानंतर बाबूराव पुरता बदलला. शांत, एकाकी, विचारात गढलेला. शेतात लक्ष राहत नव्हतं. गायींची काळजी घेत होती, पण काही हरवल्यासारखं जाणवत होतं. त्याचं हसणं थांबलं होतं. गावकरीही हळहळत होते. कोणीतरी म्हणायचं, गुजरी फक्त शेळी नव्हती, ती बाबूरावसाठी मुलीसारखी होती. नामदेव, बाबूरावचा मुलगा, गावी परत आला. त्याने वडिलांच्या चेहऱ्यावरचं दुःख पाहिलं आणि ठरवलं, माझ्या वडिलांची गुजरी परत आणायची कशीही. आठ. शोधमोहीम. गुजरीचा मागोवा. नामदेवने गावापासून काही मैल लांब असलेल्या जंगलात जाऊन विचारपूस सुरू केली. काही आदिवासींनी सांगितलं, अहो, दोन आठवड्यांपूर्वी आम्ही एका पांढऱ्या मोठ्या शेळीला पाहिलं जंगलात, एका बिबट्याच्या पाठीमागे धावत होती. तेव्हा वाटलं स्वप्न आहे. बिबट्या? नामदेव चकित झाला. पण त्याला विश्वास होता, गुजरी असं काही करेल. त्याने बॅग घेतली, एक काठी घेतली, थोडं अन्न घेतलं आणि निघाला गुजरीच्या शोधात.
तीन दिवस तो जंगलात राहिला. शेवटी एका दाट भागात, एका दगडी गुहेच्या आसपास त्याला काही पायाचे ठसे दिसले, शेळीचे. नऊ. जंगलातील सत्य, गुजरीची नवीन कहाणी. गुहेच्या आत नामदेव शिरला. अंधार होता, पण एका कोपऱ्यात एक हलकासा आवाज ऐकू आला, म म. ते पाहून नामदेवच्या डोळ्यात अश्रू आले. गुजरी होती तिथं, पण तिच्यासोबत काय? गुहेत तीन लहान बोकड होते, अगदी पिल्लांसारखे, आणि एक जखमी ससा, जखमी मोर. गुजरी त्या सगळ्यांना आपल्या अंगाखांद्यावर ठेवून बसली होती. गुजरी फक्त हुशार नव्हती, ती दयाळू, रक्षण करणारी, जंगलाची एक छोटी माता बनली होती. दहा. गुजरीचं परतणं नव्या स्वरूपात. नामदेवने गुजरीला आणि तिच्या पिल्लांना गाडीत टाकून परत गावात आणलं. गुजरीचं परतणं म्हणजे गावात जणू सणच झाला. गावकरी एकत्र आले, गुजरीच्या पायांवर फुलं टाकली. बाबुरावच्या डोळ्यातून अखंड अश्रू वाहू लागले. गुजरी परत आली, माझं जग परत आलं, तो फक्त एवढंच म्हणाला. अकरा. गुजरीचा वारसा आणि शेवटचा अध्याय. गुजरीच्या पिल्लांपैकी एक चावी आईसारखीच हुशार निघाली. पण काही महिन्यांनी गुजरी आजारी पडली. बाबुराव आणि नामदेवने तिला खूप प्रेमाने सांभाळलं. शेवटी एक दिवस ती शांतपणे झोपली आणि कधीच उठली नाही. गावात तिला मानाने शेळींसाठी पहिलं स्मारक उभारण्यात आलं, वीर गुजरी स्मारक. बारा. आजही आजही गावात एक गोष्ट ऐकवली जाते. ती फक्त शेळी नव्हती, ती शिक्षक होती, रक्षक होती, आई होती आणि माणसांहून मोठं मन असणारी एक जीवात्मा होती, गुजरी.